श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे शनिवार आणि उद्या आहे वरुथिनी एकादशी. तर उद्या आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, जी एकादशी येत असते, कोणतीही एकादशी असू द्या, त्या एकादशीच्या दिवशी तुळशीला विशेष महत्त्व असतं. भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण तुळशीला विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावाने ओळखत असतो. तर या एकादशीच्या दिवशी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. तर बघा, उद्या वरुथिनी एकादशी आहे. आता तुम्हाला उद्या भगवान विष्णूंवरती अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक घालणं शक्य नसेल तर फक्त तुम्ही पाणी घ्या आणि अकरा वेळेस भगवान विष्णूंवरती पाणी टाका आणि ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करा, तरीही तुमचा अभिषेक जो आहे तर तो पूर्ण होईल. त्यानंतर छान एक तुपाचा दिवा लावा, भगवान विष्णूंची आरती करा, त्यांना अष्टगंध, गंध, फुलं, अक्षदा अर्पण करा, एक तुळशीचं पान त्यांना अर्पण करा. आता बघा, ज्या वेळेस आपण भगवान विष्णूंचं अशा पद्धतीने विधिवत पूजन करतो तर त्यावेळेस त्यांचा जो कृपा आशीर्वाद आहे, त्यांचा जो वरद हस्त आहे तर तो नेहमी आपल्यावरती राहतो. हे सर्व झालं की तुम्हाला हा जो उपाय आहे तुळशीचा तर तो करायचा आहे. तुळस जी असते तर ती आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये असते. तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा निवास असतो. आता एकादशीच्या दिवशी आपण द्रव पदार्थ म्हणजेच पाणी वगैरे आपण तुळशीला टाकत नाही. मग आता तुळशीला आपल्याला काय अर्पण करायचं आहे, जेणेकरून तुळशीचा जो निर्जला उपवास असतो, एकादशीच्या दिवशी तुळशीने निर्जला उपवास धरलेला असतो आणि जर आपण पाणी टाकलं किंवा इतर कोणते द्रव पदार्थ टाकले तर ते तो जो तुळशीचा उपवास आहे तर तो तुटत असतो. तर त्यामुळे ते जे पाप आहे तर ते आपल्याला लागत असतं. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. एकादशीला कधीच तुळशीला पाणी टाकायचं नाही किंवा कोणत्याही द्रव पदार्थ म्हणजे दूध असेल, पाणी असेल, हे पदार्थ कधीच चुकूनसुद्धा आपल्याला तुळशीला टाकायचे नसतात. आता बघा, तुम्हाला आपल्या घराच्या, मुलांच्या, पतीच्या कल्याणासाठी तुळशीकडे प्रार्थना करायची आहे की माझं घर नेहमी सुखी, समाधानी, आयु आरोग्यात, ऐश्वर्यात नांदू दे. तुळस आपल्या घरामध्ये सुख येणार आहे की दुःख येणार आहे स्वतः तुळस आपल्याला सांगत असते. आणि ते कशा पद्धतीने, तर बघा, आपल्या घरामध्ये ज्यावेळेस सुख येणार असतं तर त्यावेळेस आपल्या घरातली जी तुळस आहे तर ते नेहमी टवटवीत भ-, भरलेली असते. तिला आपण एक दिवस पाणी जरी नाही टाकलं तरीही ती सुकत वगैरे नाही. पण ज्या घरामध्ये एखादं संकट येणार असेल ना तर ते संकट तुळस आपल्यावरती घेत असते आणि सुक तुळस जी आहे तर ते सुकून जाते. तुम्ही कितीही तिची निगा राखा, तुम्ही तिला पाणी टाका किंवा आणखीन जे काही पोषक आहेत तर ते टाका, तरीही तुळस ती सुकून जाते. कारण का, तुळशीने जे घरावरती विघ्न येणार होतं तर ते स्वतःवरती घेतलेलं असतं, तर त्यामुळे ती तुळस सुकून जात असते.
उद्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये नवीन तुळस लावायची असेल तर तुम्ही आवर्जून लावू शकता. खूप छान दिवस आहे. उद्या नवीन नवीन छान छान योगसुद्धा तयार होत आहे. या योगामध्ये तुम्ही जेवढे उपाय कराल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. आता बघा, तुम्हाला उद्या तुळशीला काय अर्पण करायचं आहे, तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं गावरान जे तूप असतं बघा, गाईचं जे शुद्ध गावरान तूप असतं ते, त्या तुपामध्ये तुम्हाला थोडीशी हळद मिक्स करायची आहे. एक चमचाभर तूप घेऊ शकता तुम्ही. त्या तुपामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची. एक छान तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा. तुपाचा नसेल शक्य तर मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा तयार करून घ्यायचा. एक छान अगरबत्ती घ्यायची आणि त्यानंतर तुळशीपाशी जाऊन प्रथम हा जो दिवा आहे तर तो अर्पण करायचा, तुळशीला नमस्कार करायचा आणि जे आपण हळदीचं आणि तुपाचं मिश्रण तयार केलेलं आहे तर ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. तुम्हाला माहितीच असेल, माता लक्ष्मीला हळद आणि जे गाईचं जे तूप असतं तर ते अतिशय प्रिय असतं. तर ह्या ज्या दोन वस्तू आपण तुळशीला अर्पण करतो तर त्यावेळेस माता लक्ष्मी म्हणजेच तुळशी माता ही खूप लवकर प्रसन्न होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तुळशीला प्रदक्षिणा घालायच्या, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आणि तिथे बसूनच तुम्हाला सोळा वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहे, माझ्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करा, अशी आपल्याला भगवान विष्णूंना माता लक्ष्मीला प्रा प्रार्थना करायची आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. जे काही दोष आहे घरातले ते दूर होऊन भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा ही आपल्या घरावरती होईल. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, पण जी सेवा सांगितलेली आहे महा महालक्ष्मी अष्टकमची ती ती करायला अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.